गडचिरोली पोर्ला मुख्य मार्गावरील काटलीच्या नाल्याजवळ दररोजप्रमाणे काही मुले मॉर्निंग वॉकसाठी गेली होती. सकाळची वेळ होती, वातावरण शांत होते. पण अचानक एक अज्ञात भरधाव वाहन आले आणि त्याने या सहा मुलांना जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दोन मुले जागीच ठार झाली. अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केले. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान आणखी दोन मुलांनी आपला जीव गमावला. सध्या इतर दोन गंभीर जखमी मुलांवर उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. अज्ञात वाहनाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे.